ओमराजे आपल्याला ओमराजे हे विषय डीपीसीचे विषय नाही आहे, ते बंद करा सगळ्यांनी.
त्या दिवशी बंद करायला पाहिजे होतं ना, वाट बघायची का?
काय उगाच आपण विकासासाठी
गणेश उत्सव होता त्यावेळेस मी तुळजापूरला गेलो. त्या गणेश उत्सवाच्या काळातली माझी भाषणं सुद्धा रेकॉर्डवर आहेत. मी त्यावेळेस सुद्धा म्हणलो होतो की आई तुळजाभवानी यांना बघून घे. मला एवढाच प्रश्न आहे की त्या पत्रकार परिषद जी घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये जो आरोपी ड्रग्ज घेत होता त्याचा भाऊ येऊन सांगतोय की व्यसन लागलं होतं आणि ते व्यसन सोडवण्यासाठी त्यांच्याच नेत्यानं कुठं गुजरातला नाही नाही गुजरातला का कुठं नेलं. मला काय म्हणायचं साहेब, जर माझ्या कार्यकर्त्याला असं व्यसन लागतं ही लक्षात आलं तर माझी जबाबदारी काय? निवडणूक होईपर्यंत वाट बघायची का? त्या दिवशी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना, त्या दिवशी कोण आहे ती गजाची अडक करायला पाहिजे होती ना, आणि त्या दिवशी ते बंद करायला पाहिजे होतं.
मी ओमराजे आपल्याला ऐकू द्या.
थांबलेल्या झालेल्या नव्हत्या. का झाल्या नव्हत्या? एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला आपलं फायनान्शियल इयर संपलेलं होतं. मग इतक्या अडीचशे कोटीच्या ज्या वर्क ऑर्डर आहेत त्या का थांबल्या होत्या?
सर ते यंत्रणा
काय म्हटलं?
यंत्रणा आहे वर्क ऑर्डर काय वर्क ऑर्डर त्यांच्याकडेच चालू आहे.
मंत्री महोदय,
ते तो तो विषय नाही. मूळ मुद्दा काय आहे की आपला साधारण मान्यता वर्क ऑर्डर जे आहेत त्या देण्याची प्रक्रिया एक सर्टन टाइम लिमिटची असते आणि प्रशासकीय मान्यता साधारण ऑक्टोबरपर्यंत इलेक्शन लागायच्या आधी पुढच्या वेळेस तत्काळ लागेल किंवा लवकर उपलब्ध करून द्या सगळ्यांना.
हो. हो. हो.
इलेक्शन लागायच्या, आचारसंहिता लागायच्या आधी वर्क ऑर्डर किती झाल्या होत्या, प्रशासकीय मान्यता किती झाल्या होत्या आधीच्या काळात. नवीन सरकार आल्यानंतर मग प्रक्रिया नेमकी कशी झाली, जानेवारीमध्ये काय केलं, फेब्रुवारीत काय केलं, मार्चमध्ये काय केलं, याचं प्रॉपर टॅब्युलेशन लागेल की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल कुठल्या महिन्यात किती दिले आणि वर्क ऑर्डर जे आहेत त्या किती दिल्या, ते प्रत्येक डिपार्टमेंट वाईज द्या. आणि आज ते सगळेजण ऐकतायत, सगळ्यांना उत्सुकता आहे, तर एक एक विषय जो आहे तो टप्प्याटप्प्याने पुढे येईल. रेकॉर्ड कोण करते? पत्रकार आहेत ना, ठीक आहे. एक एक विषय जो आहे तो समोर येईल. जिल्ह्याच्या हिताच्या अनुषंगाने ज्या गोष्टी घडल्या त्या आज खरं तर इथे बोलण्याची आवश्यकता नाही, कारण हे पत्र जे आहे ते शासनाकडनं आलंय. ज्यांना फार इंटरेस्ट आहे त्यांनी शासनाकडे जाऊन विचारणं अपेक्षित आहे. हे काही पालकमंत्र्यांचा विषय नाही आहे. हा विषय शासन स्तरावरती मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून ठरवलेला आहे. इथे काही अधिकारी उपस्थित आहेत, त्यांना माहिती आहे की त्यांच्यावरती कुठले कुठले प्रेशर आले आणि काय काय झालेलं आहे. आज सगळं काही बोलायची आवश्यकता नाही आहे, परंतु सगळं हळू एक मिनिट सगळं सगळं जे आहे ते व्यवस्थित होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने आपल्या टप्प्याटप्प्याने आपल्या सोयीनुसार प्रत्येक गोष्ट जी आहे ती बाहेर येईल, कुठली गोष्ट लपणार नाहीये.
माझं माझं म्हणणं आहे की ही सगळं जाहीरच व्हावं, जाहीर व्हावं, अधिकाऱ्यांना उठून सांगावं की कुणाचं प्रेशर आलंय ते.
आणि स्वाभाविकपणे अधिकाऱ्यांना अजून एक सांगायचंय, कोणी काहीतरी उगाचच बोलत बसलं मोठ्या आवाजाने किंवा काय, त्याचा अर्थ तुम्ही काहीतरी घाबरून जायचं कारण नाही.
मंत्री मंत्री महोदय,
जे योग्य आहे आणि जे वास्तव आहे ते करणं अपेक्षित आहे. आणि स्वाभाविकपणे सगळ्यांवरती आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टींमध्ये आपण आता बदल करतोय. कामाची प्रक्रिया, पारदर्शकता आणि जे ठरलंय ते व्यवस्थित होणं हे सगळं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक विषयामध्ये. मग तो काय अगदी तो ड्रग्सचा विषय असेल ज्याचं राजकारण करायचा काहींनी प्रयत्न केला, किंवा मग अगदी कचऱ्याचा असेल विषय, जे सीओशी नंतर आपल्याला बोलायचंच आहे की ते कचरा नेमकं डोंगर ते साठले कशामुळे किंवा रस्त्याचं जे पेंडिंग कशामुळे पडलं. आज मुद्दा मी जास्त काही बोलणार नाही, कारण ही जी आहे ती वेगळी बैठक आहे, राजकीय आखाडे वेगळे आहेत, ते बघू योग्य वेळेस. आज माझी एवढीच आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांना सांगायचं आहे की विशिष्ट योग्य कारणांमुळे हे थांबलं गेले आणि जे काही ते पुढे येईल आणि ज्यांना हौस असेल त्यांनी जाऊन मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विचारावं. संबंधित जे प्लॅनिंगचे मंत्री आहेत किंवा शिंदे साहेब आहेत किंवा देवेंद्रजी आहेत, ठीक आहे,
पालकमंत्री महोदय, एक मिनिट, एक एक
आमचे आम्हाला साहेब पालकमंत्री तुम्ही, आम्हाला पालकमंत्री तुम्ही, निर्णय तुम्ही घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याला कुणाला वाटतंय की याच्यात काही गैरप्रकार झालाय, इथं जाहीर जी ओपन चौकशी उद्या ना आताच कशाला पुन्हा टप्प्याटप्प्यानं आणायचं, जी काय करायची ती हा सूर्यन हा जयद्रथ करा, काय असेल ते आताच उद्या की.
ते शासन ठरवतं.
विनाकारण विनाकारण Dharashiv जिल्ह्यातले अडीचशे कोटी रुपयाची कामं कुणाच्या हट्टापायी जर थांबवली जात असेल तर जनता तर निश्चित त्याचा निवडणुकीत हिशोब करणारच आहे. कुणी असं समजायचं कारण नाही. आज आलो म्हणजे इथं मरुस्तोर आपल्याला या अमरपट्टा दिलाय, परत अजून पाच वर्षांना जायचंय त्यांच्या दारात आपल्याला, त्यावेळेस जनता तर त्याचा हिशोब घेईलच. पण मंत्री महोदय, आम्हाला तुमच्याकडनं उत्तर पाहिजे की तुम्ही शासनाचे भाग आहेत का नाही, तुम्ही पालकमंत्री आहेत का नाही, आणि हे सगळं जर असेल तर आम्ही तुम्हाला विचारणं योग्य आहे का अयोग्य आहे.
अहो, पालकमंत्री नसतो तर मला तुम्ही इकडे बसायला दिलं
पालकमंत्री
मग आता ते
असतं.
महोदय, एक एक माझं एक एकच मिनिट मला मला विचारायचं आहे की असं कुठलं कलेक्टर आहेत किंवा सीओ आहेत, पालकमंत्री महोदयाच्या अपरोक्ष कुठल्या कामाला प्रशासकीय मंजुरी दिली गेली आहे का?
त्यामुळे
तुमच्या अपरोक्ष काय झालंय का?
नाही, माझ्या अपरोक्ष काही झालेलं नाही.
मग तुम्ही काय चुकीचं केलंय का?
माझ्या अधिकाऱ्यांनी सगळं मला विश्वासात घेऊनच केलेलं आहे. माझ्या अधिकाऱ्यांच्या कुठेही तुम्ही माझ्या अधिकाऱ्यांवर चुकीचे कुठलेही आरोप करू नका, कारण
मग तुमच्या अपरोक्ष झालं नसलं मग तुम्ही काय चुकीचं केलंय का? नाही मला मला तेच विचारायचं. मग आमचं म्हणणं आहे की तुम्ही
त्यामुळे नाही नाही मी आता तुमच्या तिघांच्याही प्रश्नांचा एकच उत्तर देतो, कारण शेवटी कसं आहे की डीपीसीच्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या चर्चा होणारच होत्या याची मलाही कल्पना होती आणि त्यामुळे अशी काही त्या संदर्भात तयारी वगैरे करायची गरज नाही, कारण शेवटी शासन काही चुकीचं करणार नाही. जसं राणा पाटलांनी सांगितलं की काही गोष्टी शासनाच्या निदर्शनास आल्या असतील तर शासनाने ते थांबवलेले आहे, ते काही रद्द केलेलं नाहीये. त्यामुळे तुमचे पैसे कुठल्याही प्रकारे वाया जाणार नाही. पूर्णतः जो निधी आहे तो निधी उपलब्ध होईल, या वर्षाचा निधी आणि तो निधी असा एकत्रितपणे आपण तो वापरू.
चुकीचं काय झालं?
आणि राहिला प्रश्न जो खासदार साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला की सिमेंटचे भाव वाढले, लेबरचे भाव वाढले. शेवटी ती आता शासनाची जबाबदारी आहे. शासनाने स्थगिती दिली तर शासनाला जर त्यामध्ये काही आढळलं चुकीचं जर काही असेल तर शासन ते रद्द करेल, आणि जर चुकीचं काही नसेल तर ते परत मंजूर करेल. आणि त्यामुळे ती जबाबदारी शासनाची. तो भुर्दंड जर झाला तर शासन स्वीकारेल, तो काही तुम्ही आम्हाला तुमच्यातनं तो भुर्दंड स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही ते त्याची काळजी करू नका. तुम्ही सक्षम लोकप्रतिनिधी आहात. एकदा दोनदा नव्हे, तीन तीन चार चार वेळा तुम्ही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे. मी या Dharashiv जिल्ह्याचा विकास करायला या ठिकाणी आलोय. कुणाच्या अंतर्गत राजकारणामध्ये इथे काय चाललंय, तिथे चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, पक्षांतर्गत ज्या कुरघोडी आहे त्या कुरघोडीवर मात करण्यासाठी किंवा त्या कुरघोडीवर अजून कशा वाढतील यासाठी मी आलेलो नाही. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, कुणीही माझ्यावर माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करावे डीपीसीच्या बैठकीमध्ये हे सुद्धा मी सहन करणार नाही. काही गोष्टी राजकीय दृष्टीने प्रेरित होऊन काही लोकांना कराव्या लागतात, ठीक आहे, त्यांनी केले असेल, परंतु मला मात्र पालकमंत्री या नात्याने या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. आणि स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतो, तुम्हाला जर असं वाटत असेल की पालकमंत्री काय चुकीचं करतात, तुम्ही पत्र देऊन टाका मुख्यमंत्र्यांना की हे बाबा पालकमंत्री चुकीच्या पद्धतीनं काम करतात, अधिकाऱ्यांकडनं चुकीच्या पद्धतीनं काम करून घेतात, त्या पालकमंत्र्यांना बदला, हरकत नाही. परंतु माझ्या आणि माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करून आम्हाला तुम्ही अशा प्रकारे अनुत्तरित करण्याचा प्रयत्न करू नका. मला या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, हा जिल्हा वेगळ्या प्रकारे वेगळ्या पातळीवर मला घेऊन यायचा आहे आणि ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्या प्रामाणिकपणाला किंवा त्या प्रामाणिक इच्छेला छेद देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. काही चुका घडल्या असतील शासनाकडे मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. आपण विकासासाठी बसलेलो आहे, त्या ह्या विषयावर आपण बाहेरही बोलू शकतो. त्यामुळे हा विषय आता नाही ओमराजे नाही, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
जी वस्तू मी काढला नाही, विषय मी काढला नाही. मंत्री महोदय, मंत्री महोदय, मी आपल्याला क्लिअर करतो, तुमचा विषय मी काढणार नाही.
त्या विषयावर त्या विषयावर तुमच्या तिघांच्याही राणादादांच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत. अजून मी आज जाहीर करतो की मी या ठिकाणी आज जो परिवहन खात्याचा मंत्री आहे, मी रोड सेफ्टी ह्या योजनेअंतर्गत ह्या ड्रग ड्रग अनालिसिससाठी नऊ कोटी रुपये माझ्या डिपार्टमेंटकडनं मी Dharashiv जिल्ह्यासाठी जाहीर करतो, जेणेकरून कालही हे आपण रोड सेफ्टीचे आणि ह्या बाबतीतले जे काही फंड्स आहेत आमच्याकडे अवेलेबल, कारण तुम्ही जे म्हणालात की मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आणि प्रत्येक शाळा महा महाविद्यालयांमध्ये या ड्रग्सच्या विरोधामध्ये मोहीम आखण्याकरता मी कालच एस पीशी बोललो. प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि शाळेमध्ये एक पोलीस पी एस I अधिकारी, महिला अधिकारी आणि एक पुरुष अधिकारी यांनी सातत्याने जावं आणि ह्या ड्रग्सच्या विरोधामध्ये ज्या ज्या काही गोष्टी करता येईल आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये आणि त्यासाठी जो काही खर्च येईल त्या खर्चाची जबाबदारी मी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून स्वीकारलेला आहे आणि नऊ कोटी रुपये मी रोड सेफ्टीमधून ह्या वर्षाकरता आपल्या जिल्ह्याला देतोय. त्यामुळे हा विषय आता इकडे थांबू आणि पूर्ण ड्रग्सचा नायनाट कसा आपल्या पूर्ण तुळजापूरच नव्हे तर जिल्ह्यातून कसा करता येईल यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
मंत्री महोदय.
दुसरं.